तर मित्रांनो बघा, हे आहे किरणचं घर आणि तुम्हाला नेत आहे आतमध्ये. हे बघा, हे आहे किरण आणि हे किरणचं घर. आम्ही निघालेलो आहेत आता बघा किरणच्या शेतामध्ये. आणि हे बघा आपली देवश्री सुद्धा तयार झाली. बाई जायचं का? जायचं का आईच्या शेतामध्ये? जायचं का बाईला आईच्या शेतामध्ये? ए इकडे बघा आपली गाडी. आता आपली गाडी घेऊन जाणार आहोत आपण. तर हे किरणचं गाव आहे, कसं सुंदर दिसतंय का नाही बघा. येत आहे देवश्री वगैरे आहे आपली गाडीजवळ पहिलंच येऊन. तर मित्रांनो हे बघा, हे आहे किरणचे भाऊ आणि आता आम्ही किरणची वाट बघत आहे. आम्ही बसलो आहे गाडीमध्ये, जायचा आहे. काय म्हणतात तुमच्या शेती शेतीला काय म्हणतात?
दंड.
दंड. इकडे शेतीला म्हणतात दंड, दंडावरती जायचं असं म्हणतात इकडे. तर आपण बघूयात, जाऊया आपण. का किरण येत आहे, किरणची मम्मी आणि किरण किरण या आलेत बघा.
काल चालले रात्री हा हास.
आई कुठे? माग ठेवा ना माग.
थोडा टाइम लागतो का यायला?
ते मम्मीच हे चम्मच विसरलं होतं ना.
काय प्रत्येक वेळेस विसरतं काही ना काही इकडनं. आणि लगेच जवळच खूप मोठं पाणी आहे.
पाणी काय झालं?
कुठं कसं जायचं? सरळ
सीधा
सरळ जाऊ दे ना.
सीधा.
सीधा गाणं म्हणती बर काय.
तर बघा किती सुंदर या ठिकाणी तलाव आहे, जवळच आहे गावाच्या.
आहा अजून कोण बाई?
खूप मोठा आहे. बाप्पा बाप्पा बाप्पा, खड्डे पण खूप मोठाले मोठाले आहे. तर बघा इकडे. तर मित्रांनो आम्ही चाललो बघा शेती बघत बघत, रान बघत बघत. किती सुंदर आहे, किती लांब आहे. तर हे तुम्ही बघू शकता, खड्डे वगैरे खूप आहे रस्त्याने. तर असं हा रान आहे आणि खूप जंगल आहे, जवळच आहे पण जंगल आहे गावाच्या जवळच. आता
आमची देवश्री
अं,
गाणं गाणं आयो म्हण देवश्री गाणं अजून.
अरे समोर पा.
तर मित्रांनो आम्ही रस्त्याने जाता जाता वेळेस म्हटलो की किरणच्या शेतीकडे जाता वेळेस जे जंगल आहे तर त्या जंगलाने पूर्णपणे हे गावाच्या जवळच जंगल आहे आणि त्याच्यामुळं वाघ वगैरे हे लवकर गावामध्ये येतात. संध्याकाळी सात वाजले की या ठिकाणी साडेसहा ते सात वाजेपर्यंतच घरं वगैरे बंद होतात ह्या गावाचे. म्हणजे जंगल खूप आहे आणि त्याच्यामुळं हा प्रकार आहे. तुम्ही बघा किती घनदाट जंगल आहे. आणि आम्ही निघालो रस्त्याने पुढं चालता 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 म्हटलं आता आपल्याला जे जंगलात जायचं आहे तर आपण थोडीशी शूटिंग केली पाहिजे. आपले जे व्ह्यू आहे, आपले जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना थोडंसं किरणची शेती आपण दाखवूया.
तर बघा आम्ही आलो आता किरणच्या शेतीजवळजवळ आणि तेवढं मशीन पोहोचलेलं होतं धानचं. आणि मधीच भेटल्या किरणच्या ओळखीच्या बाया आणि त्या चर्चा करू लागल्या किरणसोबत. तर मग थांबलो मग काय आणि मग काय रमल्या.
मग
मग तिथं थोडंसं आम्ही ब्रेक लावला आणि थोडंसं क म्हणलं आता थोडं एवढ्या दिवसानं किरण आलीचे तर तिच्यासोबत लागल्या त्या गप्पा मारायला.
तर मित्रांनो बघा किती सुंदर.
मग आम्ही व्हिडिओ बनवत असताना सर्व बाया आमच्याकडे बघायला लागल्या, म्हणजे काय विचित्र बा.
मित्रांनो हे बघा इकडं काय म्हणताय इकडे तुमच्याकडे याला?
तर म्हणलं अहो काय नाही, आम्ही गावाकडचं जो आनंद आहे तो आमच्या व्ह्यूसाठी व्हिडिओ करत आहोत.
धान कापणी म्हणतात, आपल्याकडे सोंगणी म्हणतात नाही का?
मग त्या लागल्या परत त्यांच्या कामावरती.
तर हे बघा किती मस्त पूर्ण महिला असतात यांच्यामध्ये, जेंट्स वगैरे कोण नसतो.
मग काय थोडंसं थांबलो आणि लागल्या त्या किरणसोबत गप्पा मारायला.
तर हे बघा पूर्ण बायका कामं करतात इकडे.
तर बघा कशा गप्पा मारतात. तर
हे बघा हे पण आल्यात हे कापायला.
दण पायला दण पायला.
हो
हा.
चा बघा चर्चा चालू आहे आमच्या किरणची.
काय रात्रीच आली मी. हा.
आणि मग काय मित्रांनो, मग पुढं निघालो. तसंच पुढं निघता निघता पासमोर आले आमच्या माकडं आणि मग काय पुढं बसल्यामुळं मी थोडासा घाबरलो आणि गाडी थांबवली त्या ठिकाणी. आणि मग काय मित्रांनो, मग थोडं थांबलो आणि आम्ही निघालो पायी पायी गाडी लावून रस्त्याने. आणि मग थोडंसं एक दोन चार शेती पलटून जावं लागतं शेतीकडे. तर मग तेव्हा तर थोडक्यात चालत चालत असतानाच शेतावरती आलं होतं बघा ते जे धान असतं त्यांचं ते काढण्याचं मशीन. मग काय गेलो तिथं.
कर कॅमेरा कर चालू. तर मित्रांनो हे बघा भात कसा निघतो बघा, भाताचं काढणी इथं चालू आहे. काय म्हणतात तुमच्याकडे याला? चूर्ण म्हणते यांच्याकडे, धान चूर्ण म्हणते यांच्याकडे. बघा कसा सुंदर आहे ना, कमेंट करा मित्रांनो.
झालं का यायचा काय?